Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, Puja Articles and much more. मी रुपाली स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आता दिवाळीनंतर आज भेटतोय. त्याचं कारण असं आहे की मी थोडेफार मुखवटे असे अवेलेबल केलेले आहेत, तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील. तर मागे लक्ष्मीपूजनच्या वेळेला मी जे मुखवटे दाखवले होते त्यांना पण छान असा प्रतिसाद मिळाला आणि ते प्रीमियम क्वालिटीचे मुखवटे होते, हँड पेंटेड असे, त्यामुळे त्याची कॉस्ट पण हाय होती. अजून आहेत माझ्याकडे ते मुखवटेही. आणि आता मी म्हणजे सगळे जणी सगळ्या मैत्रिणी घेऊ शकतात असे इकॉनॉमिकली म्हणजे असे स्वस्त असे स्वस्त दरातले मुखवटे पण मी आणलेले आहेत. तर आज मी तुम्हाला ते दाखवते. तर हा बघा, तुम्ही बघू शकता हे फुल सेट आहे. तर या सेटमध्ये काय काय असेल तुम्हाला मी दाखवते. आता हे बघा, मी ओपन केले आहेत एक सेट. ह्याच्यामध्ये तुम्हाला वस्त्र मिळतंय देवीचं. हे बघा, ही ओढणी आहे, म्हणजे पदर म्हणू शकतो आपण. ही साडी, हा पदर, ह्याच्यामध्ये पूर्ण सेट येतो तुम्हाला. हा मुखवटा येतो छान असा, बघू शकता तुम्ही. हे सगळं स्टॅपल केलेलं आहे, त्यामुळे मी हे काढत नाही आहे. हे बघा, मुखवटा आहे, छान असे डोळे आहेत, नथ आहे तुम्हाला, नथ पण सेटमध्येच मिळणार आहे. हा गजरा आहे, इथे झुमके पण आहेत, झुमके आहेत. परत दागिन्यांमध्ये ही ठुशी आहे तुम्हाला मोत्यांची, मंगळसूत्र आहे छान असं, आणि ही बोरमाळ आहे किंवा गव्हाच्या शेपचे हे मणी आहेत, त्याची माळ आहे, आणि छान असं हे वस्त्र आहे. तर असे हे अकरा अकरा हे आहेत पूर्ण आयटम ह्याच्यामध्ये. हे हे पण आहे, लक्ष्मी हारसुद्धा आहे ह्याच्यामध्ये. तर मी तुम्हाला सांगते, झुमके एक, हे दोन गजरा, तीन पदर, चार मुखवटा, पाच नंबर नथ, सहा लक्ष्मीहार, सात ठुशी, आठ मंगळसूत्र, नऊ नंबर हे माळ, दहा नंबर हे वस्त्र, आणि मागे चुनरी दिलेली आहे, ही अकरा नंबर बघू शकता तुम्ही. अशी प्रत्येक मुखवट्याबरोबर एक छान अशी चुनरी आहे. तर हे असं चेंज नाही होणार या मुखवट्याचं ह्याला, ह्याचं त्याला. हा पूर्ण सेट आहे. मी हे दोन ओपन करून ठेवले आहेत. आपल्याकडे हे चार कलर आलेले आहेत. तर हा तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक सेटमध्ये गजऱ्याचा कलर वेगवेगळा आहे. हा एक सेट आहे, याच्यामध्ये गुलाबीच चुनरी आहे, गुलाबी वस्त्र आणि ब्लू कॉम्बिनेशन आहे. सेम दागिने सेमच आहेत सगळ्यामध्ये, नथ वगैरे सगळे, झुमके, अकरा वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. हा रेडमध्ये आहे मुखवटा, हा येल्लोमध्ये, हा हा बघा, हा रेड कलर आहे, डार्क रेड कलर.
आणि हा त्यातलाच ग्रीन कलर. असे चार कलर आपल्याकडे आहेत. हा पर्पल आणि ब्लू आहे, दिसायला खूप सुंदर दिसतोय. हा रेड आहे, टोमॅटो रेड कलर. हा असा डार्क रेड आहे, मरून म्हणता येईल त्याला, छान दिसतो असा. आणि याच पॅटर्नमध्ये सेम हा ग्रीन आहे. तर ज्याला कोणाला हे मुखवट्यांचा सेट हवा असेल ना पूर्ण, खूप छान आहे हा आणि क्वालिटी पण छान आहे. आणि कोणकोण ताई कशा एकच वस्त्र वापरतात, म्हणजे जेवढे गुरुवार असतात, चार गुरुवार आहेत वगैरे, तर एक वस्त्र ते वापरतात आणि वापरू शकता असं काही नाही आहे. पण ज्यांना म्हणजे नाही एफोर्ड होत प्रत्येक गुरुवारी वेगवेगळं वस्त्र, तर ते हे इकॉनॉमिकल सेट घेऊ शकतात. तर ज्यांना कोणाला हा सेट हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला रेटसाठी मेसेज करा. आणि कलर जो अवेलेबल असेल, म्हणजे तुम्ही मला सांगाल रेड कलर आहे तर असाच रेड कलर आहे असं नाही होणार, असा पण असू शकतो, तर हा देण्यात येईल, पण सांगून देणार, डायरेक्ट नाही टाकणार. ठीक आहे. तर हे सेट आपल्याकडे अवेलेबल आहेत. नंतर आता पुढचं बघूया. तर आता आपण फुल सेट बघितला, तर आता बघूया ही मी सिम्पल पण आणलेली आहे. ही सेवन इंचेसमध्ये आहे, बघू शकता तुम्ही, सेवन इंचेसमध्ये छान अशी गोल्डन मॅट फिनिशमध्ये त्याचं साईडचं काम आहे. म्हणजे याला काही वर्क केलेलं नाही आहे, साधा प्लेन मुखवटा आहे हा आणि सुंदर आहे. डोळे बघा, हसमुख आहे, इथे बिंदी दिलेली आहे. हे बघा, इथे होल आहेत बांधण्यासाठी, इथे कानातले घालण्यासाठी पण छोटे होल आहेत. हे बघा, छान असा मुखवटा हा प्लास्टिकमध्ये आहे. सिम्पल मुखवटा, कोणाकोणाला सिम्पल आवडतात आणि सिम्पल दिसतातही छान लावल्यानंतर. वर्कवाले तर छानच दिसतात, पण कधी कधी सिम्पल पण छान दिसतं. तर हा असे मुखवटे आपल्याकडे अवेलेबल आहे, सिम्पल कोणाला हवे असतील तर तेही आहेत. आणि दुसरं हा मुखवटा तुम्ही बघू शकता, चंद्रकोर आहे या देवीला, छान नाजूक असा. खळ्या बघा किती सुंदर आहेत आणि गाल बघा अशी गुलाबी गुलाबी, खूप सुंदर देवी आहे ही. लक्ष्मी आईचंच रूप आहे, कारण बऱ्याच जणी विचारतात की ही कोणती देवी आहे, ती कोणती देवी आहे, तर असं नसतं, देवीचेच रूप आहे हे. हे बघा खूप छान आहे. ही पी ओ पीची आहे असं त्यांनी सांगितलं. हे बघा, दिसायला असं फायबरसारखीच आहे, पण ते म्हणाले की पी ओ पीची आहे. तर खूप सुंदर आहे. जशी आपण गणपतीला गणपतीच्या मूर्त्या वगैरे आणतो ना, त्यांना कसं हे फिनिशिंग असतं, काम असतं छान, तसं आहे हे पेंट. मस्त आहे, सिम्पल आहे, जास्त वर्क नाही. हे बघा वरती खूप सुंदर डोळे आहेत आणि हे बघा गळ्याचं मस्त.
बघू शकता तुम्ही. तर ज्यांना कोणाला ही हवी हवी असेल ना, देवी हवी असेल, हा मुखवटा हवा असेल, त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सॲपला रेटसाठी मेसेज करा. बघा साईडने वगैरे खूप छान आहे, खूप सुंदर दिसते. तुम्ही सजवल्यावर खूप छान दिसेल. ह्याचा हाईट बघा मी सांगते, eight point eight point four inches आहे, एट पॉईंट फोर इंचेस. पण तुम्ही मोठा नारळ लावतात ना त्याला हे व्यवस्थित बसतं, एकदम परफेक्ट बसणार. कारण मी आधी मागच्या वर्षी जे मुखवटे वापरलेत ना, ह्याच्याहून मोठे मुखवटे आहेत, छान दिसतात ते, मोठ्या नारळाला बरोबर बसतात. तर हा मुखवटा झाला चंद्रकोर आणि छान असा खळी खळ्यावाला मुखवटा आहे, खळीवाली देवीचा मुखवटा आहे हा छान. तर हा कोणाला हवा असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपला मेसेज करा. पी ओ पीचा आहे. दुसरं हा मुखवटा बघा किती सुंदर आहे हा मुखवटा. हा फायबरमध्ये आहे, बघू शकता. ह्याला इथे दोन होल आहेत असे बांधण्यासाठी. बाकी याला सुंदर बघा देवीचं रूप बघा किती छान आहे, टिकली बघा किती छान आहे, डोळे बघा आणि असे गाल, असे गाल बघा ना कसे किती छान आहेत, चबी चबी खूप छान दिसते, एकदम मस्त दिसते. नारायणी देवीचंच हे दुसरं रूप आहे. नारायणी देवी आपण आधी दाखवली होती, एका ताईंनी घेतली पण होती, बरेच जणांनी घेतले होते. तर तसाच आता हा त्याच तसंच आहे सेम, थोडंसं फक्त साईज वेगळी आहे, छोटा फेस आहे. बघा किती छान आहे, झुमके वगैरे मस्त आहे. ज्यांना कोणाला ही नारायणी देवी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. खूप छान आहेत. आणि यावेळी ऑर्डर प्लीज लवकर करा. तुम्ही सगळे काय करता, रेट विचारून ठेवता आणि मग दहा दहा दिवसांनी ऑर्डर करता, मग लास्ट मोमेंटला तुम्हाला कुरिअर मिळणार नाही. मग त्या ताई मेसेज करतात दोन तीन दिवसात मिळणार का, दुसरे कुरिअरचं मिळतं, तर असं नाही मिळत. फेस्टिवलच्या वेळेला असं कुरिअर येत नाही. आता मागच्याच वेळी दिवाळीच्या वेळी एक ठाण्याचं आमचं कुरिअर होतं, तेरा ऑक्टोबरला कुरिअर केलं होतं, पंधराला ठाण्याला पोचलं होतं, ठाण्याच्या ब्रांचला. पण त्या कस्टमरला पोचलंच नाही दिवाळी झालं तरी पण. का? कारण ठाण्याच्या ब्रांचला स्टाफ कमी होता कुरिअरवाल्यांकडे. मग शेवटी काय, आम्ही कुरिअरवाल्यांशी फॉलोअप करू शकतो, बाकी ते आमचं थर्ड पार्टी कुरिअर असतं ना, कुरिअरवाल्यांशी आम्ही फॉलोअप करत होतो, ते आम्हाला सांगत होते आज देणार उद्या देणार, आणि मग ते गेले सुट्टीवर आणि मग त्या कस्टमरला दिवाळी झाली तरी कुरिअर मिळालंच नाही. मग शेवटी काय आम्हाला पण वाईट वाटलं, मग आम्ही त्याला रिफंड केले. पण अशा परिस्थिती झाली म्हणून रिफंड केले, कारण त्या कस्टमरनी पण फिफ्टीन डेज आधीपासूनच आम्हाला रेट विचारून ठेवल्या होत्या, पण ऑर्डर केली केली त्यांनी लवकर केली, नाही असं म्हणत नाही मी, पण केली आणि ती पण मग असं पोचलं नाही त्यांना. मग तसं म्हणून सांगते, आता आम्ही लवकर व्हिडिओ करते, तुम्ही ऑर्डरही लवकरच करा. तर हे बघा ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत, हा जसा रेड आहे ना तशी येल्लो आहे आपल्याकडे. खूप सुंदर देवी आहे ही.
हे बघा, ही येल्लो आहे. दोघी पण खूप सुंदर दिसतात, बघू शकता तुम्ही, खूप छान आहेत. तुम्हाला व्हिडिओ तेवढ्या छान नाही दिसणार, प्रत्यक्षात खूप छान आहेत, उठून दिसतात डोळे वगैरे आणि एकदम स्माइलिंग फेस आहे ना, खूप सुंदर दिसतात, नाजूक आहेत. भुवया बघा, डोळे, हे बघा, हे बघा गळ्यातलं, कानातलं बघा, खूप छान आहे. असं बारीक बारीक काम आहे आणि सुंदर आहेत, सुंदर असे हे दोन आहेत आपल्याकडे. आणि तुम्हाला मी आता मागच्या वेळी दाखवलेले ना ते मुखवटे परत दाखवते, जे लक्ष्मीपूजनच्या वेळी तुम्हाला दाखवले होते ना ते पण माझ्याकडे आहेत अजून, ते दाखवते. तर हे बघू शकता तुम्ही सगळे मुखवटे मी तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या वेळेला दाखवलेले. हे हा एकविराईचा मुखवटा आहे सुंदर असा. हा बघा, माझी फेवरेट लक्ष्मी आई, सुंदर नाजूक अशी मळवट भरलेली, खूप छान आहे. मी एका एक दोघींनी म्हणजे ताईंचा मी एक व्हिडिओ टाकला होता ज्यांना डिस्पॅच केलं, त्यांनी आपल्याला लक्ष्मीपूजेला ही पूजा त्यांनी कशी मांडली त्याचा व्हिडिओ पण मी टाकला आहे शॉर्ट्समध्ये, तुम्ही कोणी बघितला नसेल तर बघू शकता. खूप सुंदर दिसते ते मांडल्यावर. ही आपली महालक्ष्मी बघा, दोन मुखवटे आहेत महालक्ष्मीचे, दाखवते मी तुम्हाला जवळून. हे ते प्रीमियम क्वालिटीचे आहेत, हँड पेंटेड. मी म्हटलं हे महाग आहेत ना, तर त्याची क्वालिटी तशी आहे, बघू शकता. बारीक असं वर्क आहे सगळीकडे, बघू शकता तुम्ही. आणि हे हँड पेंटेड आहे त्यामुळे त्याची क्वालिटी वेगळीच आहे, अशी कुठे मिळणार नाही तुम्हाला. तर हे बघा, नथ आहे, छान हँड पेंटेड आहे, डोळे बघू शकता, अगदी मस्त आहे. हे बघा कान, म्हणजे तुम्हाला वेगळं असं काय कानातले वगैरे काहीच घालायची गरज नाही, ऑलरेडी सगळं डेकोरेटेड आहे, चंद्रकोर पण आहे. आणि या मुखवट्याला ना ओलं हळदी कुंकू लावू नका, कारण हे छान पेंट केलेले डाग पडू शकतो, तर सुकं लावा जस्ट थोडंसं, आणि ते मग दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करताना त्याचं कपड्याने फक्त पुसा, ओले हात लावू नका. हे बघा, हे पण फायबर्सच आहे. खूप सुंदर असा महालक्ष्मीचा मुखवटा आहे हा, हँड पेंटेड आहे आणि हा महाग आहे, आधीच सांगते, म्हणजे ह्याची रेंज दीड ते दोन हजारामध्ये जाईल. हे जे सगळे मुखवटे आहेत ना त्याच रेंजमधले आहेत, प्राईस मी सांगत नाही आहे, पण दीड ते दोनमध्ये त्यांची रेट आहे.
हे बघा, तर ज्यांना कोणाला हे घ्यायचे असतील ना त्यांनीच मेसेज करा. रेटचा अंदाज मी देते, दीड ते दोनच्या मध्ये आहे. दीड नाही आहे, दीडपेक्षा जास्तच आहे, टू थाउजंडपर्यंत आहेत. हे बघा, ही तुळजाभवानी आहे, बघू शकता तुम्ही. कान बघा, खूप मस्त. हे बघा, वरती बघा, छान असं वर्क केलेलं आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही मांडाल ना जेव्हा, असं तर वाटेल प्रत्यक्षात लक्ष्मीच तुमच्या घरी येऊन अवतरली आहे. खूप छान दिसतं, खरंच खूप छान दिसतं. म्हणजे मी तुम्हाला एवढं सांगते, पण जेव्हा तुम्ही हे हातात घ्याल ना तुमच्या, तुम्ही घ्याल, हे परचेस कराल, तेव्हा तुम्हाला कळेल याची क्वालिटी काय आहे. खूप सुंदर आहे. ह्याचं मी तुम्हाला लेंथ सांगते. हां, इथे लिहिलेली आहे, एट पॉईंट सेवन इंचेस आहे लेंथ आणि याची डायमीटर फोर पॉईंट सेवन आहे तुळजाभवानीची. आणि महालक्ष्मीची आहे का? नाही, लिहिली नाही आहे. हा नॉर्मल आहे, रेग्युलर साईज आहे महालक्ष्मीचा. आणि ही माझी फेवरेट जी लक्ष्मी आहे मळवट भरलेली, तिचं साईज मी तुम्हाला सांगते. ही पण साडेआठ इंच आहे, साडेआठ इंच आणि रुंदी चार, साडेआठ बाय चार. खूप सुंदर मुखवटा आहे हा. रेट जास्त आहे, पण तुम्हाला जेव्हा तुम्ही मांडाल ना तेव्हा तुम्हाला कळेल खरं काय त्याची किंमत, त्याची काय आहे. खूप छान आहे, स्किन टोन वगैरे एकदम मस्त आहे आणि दिसायला म्हणजे इतकं छान आहे ना, खरीच म्हणजे अगदी लक्ष्मीच एकदम वाटते. मी माझ्यासाठी पण हा एक मुखवटा ठेवणार आहे, खूप सुंदर आहे. माझ्याकडे ऑलरेडी तीन मुखवटे आहेत. मी आता तीन चार वर्षापासून आहेत माझ्याकडे. मागच्या वर्षी मी दोन घेतलेले, असे तीन मुखवटे माझे आहेत स्वतःचे. आता हा मी एक ॲडिशन करणार आहे. खूप सुंदर आहे. हा मुखवटा कोणाला हवा असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि मग आहे एकवीरा आईचा मुखवटा. एकवीरा आईचा मुखवटा आहे हा, छान असा. तर मोस्टली आपण बघतो गोल्डन मॅट किंवा एकदम ग्लॉसीमध्ये असतो हा मुखवटा, कारण मंदिरामध्ये तसा मुखवटा आहे असं मला बरेच जण म्हणाले. पण तो मुखवटा जो असतो ना तो असा प्लेन असतो, म्हणजे तोही छानच दिसतो. पण आत्ता सध्या मी मार्केटमध्ये जेव्हा गेली तिथे तो अवेलेबल नव्हता आणि जे अवेलेबल होते मॅट फिनिशिंगमध्ये त्याचं एवढं डोळ्यांचं काम, भुवया, हे त्यांचं ते जे कुंकू आहे ते काही व्यवस्थित नव्हतं. तर आपल्याला पूजा करणार म्हणजे सगळं व्यवस्थित पाहिजे. आपण डोळे आधी बघतो, चेहरा हसमुख आहे की नाही ते बघतो. तर सगळं म्हणजे हे बघूनच मी हे मुखवटे आणलेत. तर त्याप्रमाणे हा मुखवटा खूप सुंदर आहे. तुम्हाला व्हिडिओ तसं दिसत नसेल पण प्रत्यक्षात खूप सुंदर आहे. हे बघा, काम बघा इकडे, हळदी कुंकू, ते तांदूळ पण आहेत. किती म्हणजे बारीक असं काम आहे बघा.
आणि तुम्ही इथे होल आहे, तुम्ही म्हणाला हे काय डिफेक्ट नाही आहे, तर न नथ घातली तर इथून येण्यासाठी ती जागा आहे. हे बघा, खूप छान काम आहे. केसांना बघा, हे बघा, हिचं सेवन पॉईंट सिक्स आहे आणि डायमीटर फोर पॉईंट टू आहे रुंदी. हे प्लास्टिकमध्ये आहे. हे बघा, सुंदर अशी एकवीरा आई. तर हे होतं मुखवट्यांचं कलेक्शन आज पुरतं. आणि आता तुम्हाला जर दागिने घ्यायचे असतील तर तेही तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. पण म्हणजे मी दाखवते तुम्हाला, तर कोणी फक्त एक माळ किंवा अशी ऑर्डर मी नाही घेणार. तर मी तुम्हाला दाखवते. आता बघ बघूया आपण दागिने बघूया. आता दागिनेमध्ये तुम्ही बघू शकता, पहिलं म्हणजे मंगळसूत्र. हे बघा, शॉर्ट मंगळसूत्र असं छान असं हे तुम्हाला मिळेल चांगल्या क्वालिटीचं. लॉकेट बघू शकता तुम्ही, छान क्वालिटी आहे याची. एकदम हलकं पण नाही आहे आणि एकदम जड पण नाही आहे, छान आहे क्वालिटी, मस्त क्वालिटी आहे. तर आपल्याकडे हे मंगळसूत्र मिळेल देवीचं. नंतर आहे ही बोरमाळ, तुम्हाला माहिती आहे सगळं, आपण देवीला खूप छान दिसते ही बोरमाळ, ती आपल्याकडे आहे, बोरमाळ आहे. परत मण्यांची माळ आहे, हे बघा गोल मण्यांची माळ आहे, ही पण आहे आपल्याकडे, तुम्ही ही घेऊ शकता. आणि सुंदर अशी ठुशी ही बघा, मागे असा वेल्वेट असं कपडा आहे छान, आणि ही चांगल्या क्वालिटीची आहे, प्रीमियम क्वालिटीची ठुशी आहे. असं म्हणजे तुम्ही स्वतः पण घालू शकता ही, म्हणजे मागे टोचणार वगैरे नाही, मागे कापड आहे सॉफ्ट एकदम, त्याच्यावर हे मण्यांचं काम आहे. माझ्याकडे ही आहे, मागच्या वर्षी मी मागच्याच्या मागच्या वर्षी घेतली होती मी, यावर्षी मला मी ते शोधली मार्केटमध्ये, खूप छान अशी ठुशी आहे ही. तर कोणाला हवी असेल तर हे दागिने तुम्ही सेपरेट घेऊ शकता, पण प्लीज कोणी म्हणजे फक्त एक बोरमाळ मला हवी आहे, एक मंगळसूत्र हवे अशी ऑर्डर नका देऊ. तुमचं बाकीचं काय ऑर्डर असेल ना त्याच्याबरोबर तुम्ही घेऊ शकता, किंवा हे सगळ्यातलं तुम्हाला एक एक हवं असेल तर तेही तुम्हाला येऊ शकतं. आणि हे कोल्हापुरी साज एक वेगळ्या पॅटर्नमध्ये, नेहमी आपला कोल्हापुरी साज तो गोल्डन असतो आणि आपण तो नेहमी एकच बघितलेला आहे, तर हा मी थोडा वेगळा मोत्यांमध्ये आणला आहे, आवडला मला. हे बघा कोल्हापुरी साज सुंदर दिसतो, मोती मोत्यांचं आहे माळ आणि त्याला साईडनी पानं आहेत आणि स्टोन आहेत.
आणि ही वीण आहे अशी बारीकशी छान. आणि लॉकेट बघा, क्वालिटी मस्त आहे आणि असं लूज वगैरे नाही पडणार आहे, बांधलेलं एकदम मजबूत आहे, छान आहे. तर ज्याला कोणाला हा मोत्यांचा कोल्हापुरी साज हवा असेल त्यांनी मला स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपला मेसेज करा. या ठुशी आहेत छान अशा, ह्या गोल मण्यांची माळ आहे, हे बोर माळ आहे, हे मंगळसूत्र आहे आणि नथ आहे आपल्याकडे, अशी नथ आहे बघा. ह्या नथ मी आणलेल्या आहेत. तर ॲज ऑफ नाव हे सगळं आहे आपल्याकडे. तर ज्याला कोणाला मार्गशीर्षासाठी ऑर्डर करायचं आहे ना मुखवटे किंवा ही ज्वेलरी, आणि हा जो सेट आहे ह्याच्यात ऑलरेडी ज्वेलरी आहे, तर हे जी ऑर्डर करते त्यांना ज्वेलरीची वेगळी गरज नाही, पण इन केस हवं असेल तर यातलं काही घेऊ शकतात. ठीक आहे. तर ज्वेलरी पण मी आज दाखवली आहे. तर जेवढं माझ्याकडे आलं आहे तेवढं मी दाखवलं आहे. ज्यांना कोणाला जे ऑर्डर करायचं आहे ते ऑर्डर करू शकतात आणि लवकरात लवकर ऑर्डर करा, जे जेणेकरून तुम्हाला मिळेल. दोन तीन दिवसामध्ये कुठलंही कुरिअर पोचत नाही. Four to five working days हे मुंबईतल्या मुंबईमध्ये सांगतात कुरिअरवाले स्वतः. Four to five working days म्हणजे संडे वन डे काय आलं तर ते बंदच असतं. तरी पण मग कितीतरी ताई अशा बोलतात ॲमेझॉनचं तर आम्हाला येतं. आता ॲमेझॉन वेगळं आहे, आमचं आम्ही घरून करतो, प्रायव्हेट कुरिअर असतं आमचं, तर ॲमेझॉनचा आणि त्याचा संबंध येत नाही.
आणि ॲमेझॉनचं ॲमेझॉनचं पाहिजे असेल तर त्याचे चार्जेस वेगळे आहेत.
मग आता कुरिअरच्या चार्जेससाठी पण बऱ्याच ताई हे करतात, आर्ग्युमेंट करतात. आता आमचं मोस्टली कुरिअर जातं ते, आता त्याचे चार्जेस सांगते तुम्हाला, fifty rupees per K G. म्हणजे तुमचं शंभर ग्रॅमचं जरी पार्सल असेल तर त्याचे पन्नास रुपयेच होतात, एक किलोपर्यंत पन्नास रुपये विदिन मुंबई, आणि आउट ऑफ मुंबई आहे ते सत्तर रुपये up to one K G. तर काय काय ताई काय करतात, एवढंसं एक दिवा घेणार, मग ह्याचे किती होतील, मग त्याचे किती होतील, मग तसं मी आता सांगते within Mumbai fifty rupees up to one K G असणार आणि वन के जीच्या वर गेलं तर डबल होतं, हंड्रेड रुपीज. आणि आउट ऑफ महाराष्ट्र जे पण असतं ते seventy rupees per K G, ते पण एका कुरिअर कंपनीचं सांगते मी, एक कुरिअर कंपनीचे हे रेट आहे, दुसऱ्याचे मुंबईचे सेम आहेत पन्नास रुपये पर के जी, पण आउट ऑफ मा आउट ऑफ मुंबईचे eighty rupees per K G आहेत. प्रत्येक कुरिअर कंपनीचे वेगवेगळे रेट आहेत. आणि डिलिव्हरी कुरिअर जे आहे त्याच्या सर्व्हिसेस चांगल्या आहेत, जिथे पोस्ट ऑफिसच्या सर्व्हिसेस आहेत तिकडे डिलिव्हरी कुरिअर डिलिव्हर करतं, म्हणून त्यांचे कॉस्ट हायर आहेत. तर आम्ही जिकडून ज्या एजंटकडून बुक करतो त्यांची डिलिव्हरी डिलिव्हरी कुरिअरचे चार्जेस एकशे चाळीस रुपये पर किलो आहेत. तर जिथे पोस्ट ऑफिसमध्ये कसं आम्हाला देता येत नाही, पोस्ट ऑफिसमध्ये आजकाल फॉर्म भरा, पॅन कार्ड, आधार कार्ड सगळं मागतात तिकडे. म्हणजे तुमचे दहा पार्सल असतील पो पोस्ट ऑफिसमध्ये द्यायचे तर इकडे दहा फॉर्म भरायचे, दहा आधार कार्ड द्यायचे, ते आम्हाला ते प्रॉपर वाटत नाही. मग आमच्या आधार कार्डचा कुठे मिसयूज झाला तर आम्ही काय करणार आहे त्याला.
मिसयूज जरी नसला होत तरी का द्यायची आमची आधार कार्डच्या कॉपीज आम्ही? साईन पण घेत नाहीत, काय नाहीत, असंच घेतात. मग आम्ही ते पोस्ट ऑफिस आणि आमच्याकडून खूप लांब आहे, तिथे जायला आम्हाला ऑटोला सव्वाशे रुपये खर्च होतो जाऊन येऊन. मग ते आम्हाला फिजिबल पडतच नाही. त्यामुळे पोस्टाच्या ऑर्ड म्हणजे पोस्ट ऑफिस थ्रू जर पाठवायचं असेल तर दीड हजाराच्या वर वगैरे ऑर्डर असेल, दीड हजाराची ऑर्डर असेल तर मी पाठवते, कारण तिथे अर्थच नाही एवढं लांब जाऊन करण्यात. आणि मोस्टली डिलिव्हरी कुरिअरनी कसं जातात, जिथे पोस्ट ऑफिसची सर्व्हिस आहे तिकडे डिलिव्हरी कुरिअर जातं, पण त्यांचं कसं आहे बॉक्सचा साईज बघतात ते, जेवढी मोठी असेल, छोटा साईज आहे तर वन फॉर्टी आणि एक किलोच्या आत असेल तर एकशे चाळीस रुपये. पण जरा बॉक्सची साईज मोठी झाली तर आता एका ताईंचं असंच कुरिअर होतं, त्यांनी वन फॉर्टी रुपीज आम्ही सांगितले एक किलोप्रमाणे, पण बॉक्सची साईज मोठी झाली तर त्यांनी आमच्याकडनं सातशे रुपये घेतले. मग त्या कस्टमरकडनं आम्ही सातशे रुपये नाही घेऊ शकलो ना, कस्टमरला कसं सांगणार आम्ही सातशे. कुरिअरवाल्यांनी आम्ही तिकडे गेल्यावर कारण सांगितलं आम्हाला की ह्याचे सेवन हंड्रेड होतात. ते अखंड दिव्याची वगैरे ऑर्डर केली होती त्यांनी. मग असं कुरिअरचे प्रॉब्लेम्स खूप असतात, आम्हालाही फेस करायला लागतात. त्यात काही ताई विचारतात की वस्तू एवढी महाग आहे तर कुरिअर फ्री असणार ना. आता आम्ही कुरिअर थर्ड पार्टी आहे, आम्ही जातो कुरिअर करायला, तर ते आम्हाला म्हणणार का तुम्ही एवढं मोठं पार्सल आणलं आहे तर मी तुम्हाला फ्री देतो, असं नसतं ना ताई. कुरिअरचे चार्जेस असतातच. ज्यांच्या जास्त बुकिंग असतील, दिवसाला शंभर, अडीचशे, तीनशे अशा बुकिंग असतील त्यांना ते देत असतील तसं कमी रेटमध्ये कुरिअर. आमचं तसं नाही आहे, आमचं नवीन आहे तर एवढ्या पर पर डे एवढ्या ऑर्डर नसतात. आणि खूप ताई अशा हे करतात की कुरिअर एवढा आहे मग ऑर्डर कॅन्सल करतात. मी आदू आधीच सांगून टाकलं अशा अशा रेट्स आहेत. आणि स्वस्त कुरिअर वगैरे असतात पण त्यांची मग सर्व्हिस प्रॉपर नसते, म्हणजे काय कितीतरी दिवस दहा बारा दिवस होऊन गेले तरी काय ट्रॅकिंगसुद्धा होत नाही आणि काय होत नाही. मग असे कुरिअर हे पार्टनर्स आम्ही बघतच नाही. ठीक आहे, तर आता हे मी तुम्हाला जे सगळं दाखवलं, तुम्हाला काय पसंत आवडलं असेल तर तुम्ही ऑर्डर करा लवकरात लवकर. ठीक आहे, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हो, आणि वस्त्र वगैरे आले तर मी व्हिडिओ करीन तुम्हाला, एक दोन दिवसात येईलच.